तर आज आपण काय बघणार आहोत? अत्यंत महत्वाची जीवन प्रक्रिया, म्हणजे अत्यंत महत्वाचं लाईफ प्रोसेस, ज्याचं नाव काय आहे तर सेल डिव्हिजन, पेशी विभाजन. म्हणजे एका पेशीपासून दोन पेशी झाल्यानंतरच काय होणार आहे तर जीवन प्रक्रिया पूर्ण होणार. जसं जीवन प्रक्रिया आहे पचन संस्था, परत श्वास संस्था आहे, उत्सर्जन संस्था आहे, तशा अनेक ज्या जीवन प्रक्रिया आहेत त्याच्यापैकीतली एक महत्वाची काय आहे पेशी विभाजन, सेल डिव्हिजन. आता त्याच्यामध्ये पहिल्यांदा सेल डिव्हिजन होत असते त्यावेळेस तुम्हाला हे शिकायच्या आधी सेलची रचना शिकणं अत्यंत महत्वाचं आहे. म्हणजे सेल कशी आहे, त्या सेलमध्ये एक केंद्रक असतो, न्यूक्लियस असते, कळालं? आणि आपल्याला काय बघायचंय आता त्या न्यूक्लियसचं डिव्हिजन कसं होते किंवा न्यूक्लियसचं विभाजन कसं होते हे बघायचंय. आता त्याच्यासाठी तुम्हाला पहिलं काय करावं लागेल की या न्यूक्लियसमध्ये किंवा या पेशी विभाजनामध्ये दोन प्रकार आहेत विभाजनाचे पण. त्याच्यात पहिला आहे मायटॉसिस आणि दुसरा आहे मिओसिस. म्हणजेच पहिला आहे सूत्री विभाजन आणि दुसरा आहे अर्धसूत्री विभाजन. आता दुसरा पहिल्यांदा आज आपल्याला काय बघायचंय सूत्री विभाजन म्हणजेच मायटॉसिस बघणार आहोत आपण. आणि त्या मायटॉसिस बघायच्या आधी तुमच्या पुस्तकात त्यांनी गेल्या वर्षीच्या आधारावरती तुम्हाला एक आकृती दिली आहे. कशाची? गुणसूत्राची, क्रोमोझोमची. तर आधी ती आकृती आपण काढून घेऊ, समजून घेऊ आणि त्याच्यानंतर मग काय करूयात, विभाजन कसं होते केंद्रकामध्ये ते पाहूयात. आता पहिलं बघा क्रोमोझोमची रचना कशी आहे किंवा क्रोमोझोमचा आकार कसा आहे. तर क्रोमोझोमला काय असतात, दोन भुजा असतात. त्याच्यामध्ये पहिले आहे पी आर्म आणि दुसरा आहे क्यू आर, आणि मध्ये काय असतो तर एक सेंट्रोमियर म्हणजेच गुणसूत्र बिंदू असतो आणि खाली काय आहे डीएनए आहे आपला इथे. आता त्याच्यानंतर असाच क्रोमोझोम तुम्हाला प्रत्येक पेशीमध्ये केंद्रकात दिसणार आहे. आता बघा इथं केंद्रक आहे आणि इथं काय असतात आपले गुणसूत्रे असतात, कळलं? आणि ह्या गुणसूत्राचं विभाजन आपल्याला काय करायचंय करायचं आहे मायटॉसिस मध्ये. आता मायटॉसिस मध्ये सुद्धा चार अवस्था आहेत, कळलं? त्याच्यामध्ये पहिली अवस्था कुठली आहे प्रोफेज, मेटाफेज, ॲनाफेज आणि टीलोफेज. आता सोप्या भाषेत आधी समजून घ्या की मायटॉसिस म्हणजेच सूत्री पेशी विभाजनामध्ये नेमकं काय होतं. तर ज्या वेळेस एका पेशीमध्ये सेहेचाळीस गुणसूत्रे असतात, म्हणजेच ते दोन जोड्या असतात तेवीस तेवीसच्या, बरोबर आहे, आईकडून आलेल्या आणि वडिलांकडून आलेल्या, मग त्याच्यामध्ये तेवीस तेवीस मिळून सेहेचाळीस झाले आणि सेहेचाळीस म्हणजेच दुईगुणी आहे, two N condition, diploid condition आहे. आणि पुढे सुद्धा काय होणार आहे, दोन एनच कंडिशन राहणार आहे, सेहेचाळीसच राहणार आहे. आणि पुढे सुद्धा जर जनक पेशी तयार होणार आहे, जनक म्हणजे डॉटर सेल, डॉटर सेल सुद्धा तयार होताना दोन एन दोन एनच राहतात, म्हणजेच डिप्लॉइड कंडिशन, द्विगुणित कंडिशन काय होणार आहे, राहणार आहे, द्विगुणित अवस्था आपल्याला इथं दिसणार आहे. आता आपण पहिली अवस्था बघूया. पहिली अवस्था काय आहे? प्रोफेज, त्यालाच काय म्हणणार आहे, पूर्व अवस्था. आता ह्याच्यामध्ये समजून घ्या, प्रोफेज मध्ये फक्त आपल्याला काय लक्षात घ्यायचंय की केंद्रकातच विभाजन होते. पेशीला बाहेरून जरा दुर्लक्ष करा, थोडंसं केंद्रकाकडे आपण काय करूयात, फोकस करूयात केंद्रकावर. आता केंद्रकामध्ये काय असणार आहे, सगळे गुणसूत्रे असणार आहे. तर गुणसूत्रे पहिल्यांदा विभाजनाच्या वेळेस समजा गुणसूत्रे दोन एन असतील तर विभाजनामध्ये त्यांची संख्या जी आहे ती दुप्पट होते, म्हणजे चार एन होते. नॉर्मली ते दोन एनच असतात, पण विभाजन ज्यावेळेस सुरुवात होते त्यावेळेस दोन एनचा चार एन होतो आणि चार एन झाल्यानंतर त्याचं पुढे विभाजन व्हायला सुरुवात होते. मग पहिल्या अवस्थेमध्ये काय होत असते, केंद्रिका जी आहे, केंद्रिका म्हणजे न्यूक्लिओलस, न्यूक्लिओलस पहिल्या अवस्थेमध्ये नाहीशी व्हायला सुरुवात होते. दुसरी गोष्ट, जे आपले गुणसूत्र आहे त्यांची जी रचना आहे ती या गुणसूत्रासारखी दिसायला सुरुवात होते. आणि त्याच्यानंतर सेंट्री सेंट्रिओल जे आहे ते एकाचे दोन होतात आणि आपल्याला दोन झालेले इथं दिसते. कशामध्ये, पूर्व अवस्थेमध्ये. आता दुसरी अवस्था समजले, पूर्व अवस्था हो. हा, आता दुसरी आहे मध्य अवस्था. आता मध्य अवस्थेमध्ये सेंट्रिओल एकाचे दोन होऊन एक एका टोकाला जातं आणि दुसरं दुसऱ्या टोकाला जाते, कळलं? आणि मध्ये काय तयार होतात तर स्पिंडल फायबर्स, तंतुमय तयार होतात. आणि तंतुमय एकदा तयार झाल्यानंतर ते काय करते तर गुणसूत्रे जे आहेत आपले क्रोमोझोम जे आहेत त्यांना मध्य अवस्थेवरती आणून ठेवतात. मध्य अवस्था म्हणून ह्याला काय म्हणलेलं आहे, मध्य अवस्था म्हणजे मेटाफेज, मध्यभागी येतात सगळे गुणसूत्रे, कळलं? आणि जो त्यांचा गुणसूत्र बिंदू आहे सेंट्रो काय आहे आपला सेंट्रोमियर, त्या सेंट्रोमियरच्या आधारावरती ते त्यांची रचना मध्य अवस्थेत करून घेतात गुणसूत्रे, कळलं? आता ह्याच्यामध्ये बघा मध्य अवस्था आपल्याला व्यवस्थित दिसते, ही झाली मध्य अवस्था. आता दुसरा आहे ॲनाफेज. ॲनाफेज मध्ये काय होत असते तर हे जे क्रोमोझोम्स आहेत किंवा हे जे गुणसूत्रे आहेत ते काय होतात, डिवाइड व्हायला, डिवाइड म्हणजेच काय होतात तर वेगळे व्हायला सुरुवात होते. आता हा मोठा क्रोमोझोम आहे तर ह्याचे दोन असे क्रोमोझोम काय होतात तयार व्हायला सुरुवात होते. आणि दुसरी गोष्ट की हे जे तंतुमय आहेत, फायबर्स जे आहेत ते काय करतात तर त्या गुणसूत्रांना एक एका टोकाकडे ओढते आणि दुसरं दुसऱ्या टोकाकडे ओढलं जाते. म्हणजे मध्य अवस्थेमध्ये जे होते ते आता कुठं गेले, कडेला गेलेले आहेत. हे झालं ॲनाफेज, कळलं? आणि शेवटचा जो आहे टिलोफेज मध्ये काय होते की परत या फेज मध्ये जिथं केंद्रका नाहीशी झालती, न्यूक्लिओलस जिथं नाहीसा झालता, इथं परत न्यूक्लिओलस आलेला आहे शेवटच्या अवस्थेमध्ये. आणि आपल्याला दोन वेगळे केंद्रक व्यवस्थित दिसतात आणि इथं सुद्धा गुणसूत्रांची संख्या तेवढीच आहे, पलीकडे सुद्धा तेवढीच आहे. आणि महत्वाचं म्हणजे काय, इथं पण सेंट्रिओल आहे, इकडे पण सेंट्रिओल आलेला आहे, म्हणजे दोन वेगळे वेगळे आपल्याला केंद्रक तिथं दिसतंय. आणि ही झालं केंद्रकाचं विभाजन, म्हणजे गुणसूत्र विभाजनामध्ये दोन विभाजन आहेत परत, एक तर केंद्रकाचं विभाजन, दुसरं पेशीद्रव्याचं, म्हणजे एक तर न्यूक्लिअर डिव्हिजन आहे आणि दुसरं सायटोप्लाझम. आता न्यूक्लिअर डिव्हिजन आपण बघितलं, आता सायटोप्लाझम म्हणजेच काय आहे तर पेशीद्रव्याचं विभाजन. आता पेशीद्रव्याचं विभाजन करत असताना आपल्याला या पेशीला काय करावं लागेल, दोन पेशी करावं लागतील, मगच आपल्याला दोन एन.